नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. पुत्रदा एकादशी निमित्त आज PANDHARPURच्या विठ्ठल मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. रंगीबेरंगी प्रकारचे गुलाब, शेवंती, जरबेरा, झेंडू असे तब्बल 9 प्रकारचे 2 टन फुलं सजावटीसाठी वापरले. यामध्ये विठ्ठल मंदिराचा सोळखांबी परिसर तसंच चौखांबी परिसर या परिसरात फुलांची सजावट करण्यात आल्यामुळे विठ्ठल मंदिराचं पुरातन रूप अधिकच खुलून दिसतंय. पवित्र श्रावण महिन्यातील एकादशी निमित्त PANDHARPURात भाविकांची गर्दी असताना फुलांच्या सजावटीनं मंदिराचं रूप हे अधिकच मनमोहक दिसतंय.